हॅलो, अतिशय सुंदर कार्यक्रमाचं नियोजन कसं करावं आणि कार्यक्रम कसे सक्सेस करावे हे जर शिकावं तर युवा सम्राट प्रतिष्ठान यांच्याचकडनं शिकावं. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. ज्या ताईने आमचा आता सत्कार केला सगळ्या बुवांचा, खरोखर ताई तुम्ही ग्रेट आहात, तुम्ही महान आहात. तुम्ही महाडच्या असून सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या कलाकारांचा तुम्ही जो सत्कार केलात त्याच्याबद्दल मनापासून तुमचा ऋणी आहे मी. भविष्यामध्ये माझ्या देवाला माझी प्रार्थना आहे, भविष्यात एक ना एक दिवस ताई या विभागाचे तुम्हाला नगरसेविका म्हणून बघायचं आहे आम्हाला. परमेश्वरा यांची इच्छा पूर्ण कर. धन्यवाद. काय समाधी मधुनी समाधी मधुनी ज्ञानेश्वरांच्या अजूनही येती स्वर, अजूनही येती स्वर, विश्वची माते अवघे, विश्वची माझे घर, अवघे विश्वची माझे घर. समाधी अजून येती हो विश्वाची माझे घर, समाधी मधुनी ज्ञानेश्वरांच्या, समाधी मधुनी ज्ञानेश्वरांच्या अजून येती स्वर, अजून येती स्वर.
जननिंदेचे वादळ सोडित, जननिंदेचे
वादळ सोडित जननिंदेचे वादळ सोडित.
पकवाजला साथ करतायत या ठिकाणी सांगतापर कार्यक्रमाला. ज्यांचं नाव संपूर्ण कोकणामध्ये आहे ते उदय आयरे बुवा. आणि त्यांचा जो धा आहे ना, धा सलाम त्या धाला. मी माऊली सावंत बुवांचा धा ऐकलेला, त्यांच्यानंतर तुम्ही. जननिंदेचे वादळ
जननिंदेचे वादळ सोडित, जननिंदेचे वादळ सोडित.
भागवताचा ध्वज फडकावित,
भागवताचा ध्वज फडकावित, भागवताचा ध्वज फडकावित.
भागवताचा ध्वज फडकावित, मना मनातुनी निर्माण केले.
मना निर्माण केले, मना
मना
निर्माण केले.
भक्तीचे पाझर, भक्तीचे पाझर.
विश्वाची माझे घर, अवघे विश्वाची माझे घर, अवघे विश्वाची माझे घर.
दिंड्या निघाल्या वारकऱ्यांच्या,
निघाल्या वारकऱ्याच्या, दिंड्या निघाल्या वारकऱ्याच्या.
विठ्ठल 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 विठ्ठल.
निघाल्या वारकऱ्याच्या, दिंड्या निघाल्या वारकऱ्याच्या.
सागमध गमग सानी सानी साध सा ग म ध ग म ग ग म ध नि सा नि ध नि ध म ग म ध नि ध. आवरा आवरा, दांडेवाले आले. धनी सा ग म ग ध नि सा ध नि म ग ग म ध नि सा ध नि सा नि सा नि सा नि ध नि ध ध नि सा नि ध नि ध म ध नि सा. दिंड्या
निघाल्या वारकऱ्याच्या, दिंड्या निघाल्या वारकऱ्याच्या.
मना मना तुनी निर्माण केले, मना मना तुनी निर्माण केले, भक्तीचे पाझर, भक्तीचे पाझर. हा.
विश्वाची माझे घर, अवघे विश्वाची माझे घर, अवघे विश्वाची माझे घर.